नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी काल म्हणजे 10 मार्चपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला असून त्यासाठी नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे. यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देवस्थान व जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आलाय. पुरुष व महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यामध्ये प्रवेश मिळणार नाही असंही स्पष्ट करण्यात आले. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट्स, स्कर्ट्स असा व तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे. याविषयी बोलताना श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते म्हणाले की मंदिराचे पावित्र्य, शालीनता जपणारी वेशभूषा भाविकांकडून अपेक्षित आहे. गुडघ्याच्या वरती असणारे कपडे किंवा अखूड कमी कपडे अपेक्षित नाहीयेत. असे कपडे न घालण्याचे नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने भाविकांना करण्यात आले. महिला व पुरुष दोघांसाठी हे नियम सारखेच असणार आहेत. Praveen Awale, 7 Star News, Jejuri.